महापुरुषांना नतमस्तक होऊन आपले आदरणीय लोकनेते आदरणीय मुंडे साहेबांना नतमस्तक होऊन आजच्या बीड लोकसभा खासदारकीच्या मी आता काही उमेदवार म्हणणार नाही, तर आज दिव्यांग विधवा परित्यक्ता ज्येष्ठ नागरिकाच्या आशीर्वादाने आदरणीय खासदार Pankajatai Munde आमच्या भगिनी, मंचावर उपस्थित जिल्हा परिषदचे गटनेते आमचे बंधू अजयजी मुंडे, भाजपाचे शहराचे अध्यक्ष जुगल शेटजी लोहिया, राष्ट्रवादीचे शहराचे अध्यक्ष आमचे मित्र बाजीराव भैया, उपस्थित आमचे बंधू रामेश्वर मुंडे, सर्व इथं प्रत्येकाचं नाव घेता येईल, पण खऱ्या अर्थानं जे माझे लोक आहेत ज्यांच्यासाठी आम्ही गेली 10 वर्ष लढतो ताई, ते दिव्यांग असतील, माझ्या परित्यक्ता विधवा भगिनी असतील, त्या सर्वांचं मी आज आपण एक साधी संवाद बैठक केली होती की आज आम्ही असं ठरवलं होतं ताई की एक कुठेतरी 100-50 कार्यकर्त्यांना आपल्यासोबत एक संवाद साधावा, आपण या दिव्यांगाच्या, विधवांच्या, परित्यक्त्याच्या, ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या बघाव्यात. पण आज ताईवरचं प्रेम बघून आज ही संवाद बैठक सभेमध्ये रूपांतर झालंय आणि 3 ते 2,500 लोक बाहेर आपल्या इथं उभा आहेत, एवढी मोठी संख्या आपल्या इथं. मी थोडी पार्श्वभूमी सांगतो ताई की आज एवढे लोक, आज या लोकांकडे जर जेव्हा भारत स्वतंत्र झाला, भारत स्वतंत्र झाल्यानंतर 75 वर्षामध्ये दिव्यांग असतील, विधवा माझ्या भगिनी असतील, परित्यक्ता असतील, यांच्याकडे कधी कुणी बघितलं नाही. 2010 पासून जी चळवळ उभा राहिली, आपले नेते धनंजय मुंडे साहेब असतील, दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष आमचे बच्चू भाऊ असतील, यांच्या माध्यमातून आम्ही दिल्लीपर्यंत आंदोलन केले. 30-30 35-35 छाताडावर केसेस घेतल्या, जवळजवळ 122 शासन निर्णय काढले. ताई आपण ग्रामविकास मंत्री होतात, आपल्याला लक्षात नसल आपलं काम एवढं मोठं होतं, महिलासाठी महिला बाल विकास मंत्री होतात. ज्यावेळेस आम्ही शासनाला विचारलं की सागवानाची झाडं किती आहेत, हत्ती किती आहेत, तर शासनाकडे 1 मिनिटात उत्तर असायचं. पण शासनाला ज्यावेळेस विचारलं माझे दिव्यांग बांधव किती आहेत, माझ्या विधवा भगिनी किती आहेत, तर शासनाकडे उत्तर नव्हतं. तो त्यावेळेस आदरणीय ताईंनी पहिला ग्रामपंचायतचा शासन निर्णय काढला की माझ्या दिव्यांग बांधवाची नोंदणी झाली पाहिजे, हे अभिमान असला पाहिजे. आज आपल्याला जो 3% 5% दिव्यांगाला निधी भेटतो गावोगावी, नगरपंचायतचा जो निधी भेटतो, तरी आपण ग्रामविकास मंत्री होतात, ऐतिहासिक निर्णय आपण घेतले आणि त्या निर्णयामध्ये आपण एक निर्णय घेतला की माझ्या दिव्यांग बांधवाला ग्रामपंचायतचा 5% निधी भेटला पाहिजे. तो ताईच्या काळात झाला मित्रांनो, ताईच्या काळात. आणि त्या निधीचा तुम्हाला मी सांगतो आज की आपली परळी नगर पंचायत असेल, या परळी नगर पंचायतनं राज्यामध्ये वेगळं मानून दिलं की 5% निधी दिव्यांगाचा आम्ही 5 वर्षापूर्वी 10 लाख परळी नगर पंचायतनं वाटला. नगरपंचायतनं पंचायत समितीने 29 लाख वाटले. ताई काल अभिमानाची गोष्ट आहे, कुणी स्वप्नात बी बघू शकत नाही. या आंदोलनाच्या माध्यमातून दिव्यांगाच्या या संघटनेतून की काल मुंबई महानगरपालिकेने 110 कोटी रुपये निधी दिव्यांगाच्या खात्यावर टाकला, ही आपल्या अभिमानाची गोष्ट. ज्यावेळेस हे महाराष्ट्रात स्थापना झाली, स्थापना झाल्यानंतर दिव्यांगाचं देशामध्ये नाही जगामध्ये कुठेच दिव्यांगाला स्थान नव्हतं. हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले, सगळे आपली संघटना झाली, बच्चू भाऊ झाले आणि अभिमान वाटायला पाहिजे की दिव्यांगाचं पहिलं राज्यातलं पहिलं मंत्रिमंडळ या सरकारनं केलं आहे. आणि त्या सरकारमध्ये आदरणीय धनुभाऊ बच्चूभाऊ यांच्यामुळं मला एक उपाध्यक्षपद भेटलं. तर एक दुसरा विषय सांगतो, आज माझ्यापुढे ज्येष्ठ नागरिक आहेत, विधवा बसलेले आहेत, भगिनी. ज्यावेळेस आम्ही 2010ला लढा सुरू केला त्यावेळेस 600 रुपये पगार फक्त शासनाची मिळत होती आणि शासनाची 600ची पगार या आंदोलनातून, या माझ्या सगळ्या सहकार्यातून ज्या ज्या वेळेस दिल्लीपर्यंत आंदोलन केली, आम्ही राजनाथ सिंग साहेबाकडे गेलो, मोठं दिल्लीमध्ये एक आंदोलन केलं. त्यांनी मला विचारलं, पहिलं ताई 2016ला आम्ही आंदोलन केलं आणि 16ला आंदोलन केल्यानंतर ज्यावेळेस आम्ही शिष्टमंडळात गेलो, ज्यावेळेस त्यांनी माझं नाव सांगितलं, मी डॉक्टर संतोष मुंडे, तर त्यांनी डोळ्यात पाणी आणून सांगितलं, गोपीनाथजी मुंडे हमारे खास दोस्त है. म्हणजे एवढं मोठं नाव असताना, सगळं असताना आपण आज ताईला विजय घोषित केलेला आहे. ताई आज तुम्ही 24 तारखेला फॉर्म भरणार आहात, पण खऱ्या अर्थानं ज्याचे आशीर्वाद तुम्हाला पाहिजे आहेत, ज्याची भावना तुमच्या सोबत आहे, हे आमचे लोक कुठल्या पैशासाठी कुठल्या लोभासाठी कधीच नाही ताई, हे निस्वार्थी प्रेम करणार आहेत. आमची एकच मागणी आहे ताई आपल्या माध्यमातून की ज्या ज्या वेळेस आपण सभागृहात जाताल, आपण निश्चित नुसत्या खासदार राहणार नाहीत. इथं बसल्या प्रत्येकाला आशा आहे की ज्या ज्या वेळेस या देशामध्ये ज्या भारतीय जनता पार्टीचं सगळ्या युतीचं सरकार येईल त्यामध्ये आपण एक चांगलं मंत्रीपद आणि त्या मंत्रीपद होणार हे आम्हाला विश्वास आहे. मी बऱ्याच गोष्टी सांगणार आहे, ताईला वेळ नाही, पुढे जायचं आहे, पण आज आपल्या ताई आहेत, आपल्या इथं जे प्रत्येक माणूस, आज आमची एक एक भगिनी ताई इथं जी बसलेली, आम्ही सगळ्यांना बोलवलं नाही, गावातल्या 5-5 लोकांना फक्त प्राथमिक स्वरूपात बोलवलं आहे. आणि एका एका गावामध्ये आज आपल्या बीड जिल्ह्यामध्ये जवळजवळ दिव्यांगाचे 21 प्रकार आहेत. आम्ही कधी कुठल्या जातीपातीचं राजकारण केलं नाही, कधी कुठली जात बघितली नाही. आम्ही फक्त आमची जात दिव्यांग आणि विधवा बघितली, या रूपाने आम्ही काम केलेले आहे. आणि या आज 21 प्रकारचे दिव्यांग झालेले आहेत. 10% दिव्यांगाची लोकसंख्या आहे. या 10% लोकसंख्येमध्ये ज्या ज्या वेळेस ताई आपण संसदेमध्ये जाताल त्या त्यावेळेस त्यांचे सगळ्याचे चेहरे बघून जा की एवढ्या माय माऊली, एवढे दिव्यांग आपल्यावर प्रेम करत आहेत. आणि या प्रेमाची आमचा बी याच्यात काही स्वार्थ आहे की आमच्या दिव्यांग आणि विधवा बहिणीला समाजामध्ये एक चांगलं स्थान भेटण्यासाठी आपण, मला तुम्हाला काही आठवत नसेल पण आपण एक महिला बचत गटाची एक चांगली चळवळ आपल्या माध्यमातून तावल्या जिल्ह्यात उभा केलेली आहे, राज्यात उभा केलेली आहे. आमची मागणी आहे, इथं माझ्या सगळ्या विधवा बहिणी बघितल्या बसलेल्या आहेत, परित्यक्ता बसलेल्या आहेत. ज्या ज्या वेळेस एखादा मोठा फंड असेल, आपले उद्योगपती दोस्त सगळे ओळखी आपल्या तयार आहेत, आपलं मोठं नाव आहे, आपल्या परळीतल्या बीड जिल्ह्यातल्या विधवा भगिनीसाठी एक मोठं वेगळं महामंडळ आणि एक महिला बचत गट ज्यातून सामान्य माणसापर्यंत त्यांना काहीतरी रोजगार मिळाला पाहिजे, एवढं आपण काम करावं. आणि एक छोटीशी गोष्ट सांगतो ताई, ज्या ज्या वेळेस आपल्या आयुष्यात तीन गोष्टी महत्वाच्या असतात की कुठलीही गोष्ट ही एक ज्ञानानं, पैशानं आणि विश्वासानं ठरत असते. ज्या वेळेस या तीन गोष्टी लोकांनी ठरवलं की आता आपण या ठिकाणी वेगळं व्हायचं आहे तर कुठं जायचं, ज्यावेळेस ज्ञानानं पैशाला विचारलं, पैसा पैसा बाबा तू कुठं जाणार आहेस, तर पैशानं सांगितलं जिथं श्रीमंत लोक आहेत, जिथं बँक आहे, मी तिथंच जाणार आहे. ज्यावेळेस पैशानं ज्ञानाला विचारलं की ज्ञाना ज्ञाना तू कुठं जाणार आहेस, तर ज्ञानानं सांगितलं मी काही जिल्हा परिषदेच्या शाळेत जाणार नाही, मी काही गरिबाच्या घरच्या कुठल्या छोट्या अंगणवाडीत जाणार नाही, मी जाणार आहे जिथं मोठी विद्यापीठ आहे, जिथं मोठी शाळा आहे तिथंच जाणार आहे, इंग्लिश स्कूलमध्ये जाणार आहे. 2 मिनिटं सगळे गंभीर झाले. ज्ञान पैशाकडे बघू लागला, पैसा ज्ञानाकडे बघू लागला आणि त्यांनी विश्वासाकडे बघितलं. विश्वासा विश्वासा तू कुठे जाणार आहेस, तर विश्वासानं सांगितलं जिथं मी एकदा जर गेलो तर मी पुन्हा परत येणार नाही. म्हणून आपल्याकडे एक आश्वासक विश्वासाचं नेतृत्व पंकजाताई आहेत. आणि मी सगळ्याला कळकळीची विनंती करणार आहे की पंकजाताईच्या माध्यमातून जे आमचे प्रश्न आहेत, धनंजय मुंडे साहेब तर गेली विरोधी पक्षनेते असताना, सामाजिक मंत्री असताना जी हजाराची पगार आहे ती 1500 केली आणि ताईनं आता महाराष्ट्रात तर धनुभाऊ आहेत तर दिल्लीमध्ये आपला आवाज आता मंत्र्याच्या रूपाने दिसणार आहे, एवढीच मी सगळ्यांकडून अपेक्षा करतो. आणि सगळ्यांनी मोठ्यांसाठी ताईसाठी एकदा जोरात सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सूर्योदय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.